badlapur च्या कात्रप भागातील घोरपडे चौकातला हायमास्ट दिवा कोसळून महिना उलटला तरी पालिका प्रशासनानं या ठिकाणी नवीन दिवा लावलेला नाही. त्यामुळे या भागात अपघाताची भीती वाढली आहे. तसंच रात्रीच्या वेळी चेन स्नॅचिंगच्या घटनाही वाढल्या आहेत. महिन्याभरापूर्वी कात्रपच्या घोरपडे चौकातील हायमास्ट दिव्याला एका ट्रकनं धडक दिली होती. त्यात 50 फुटी हायमास्ट दिवा जमीनदोस्त झाला. कल्याण कर्जत महामार्गावरील हे अत्यंत वर्दळीचं ठिकाण आहे. हायमास्ट दिवा कोसळल्यानं या रस्त्यावर रात्रीच्या सुमारास अंधाराचं साम्राज्य पसरलेलं असतं. त्यामुळे इथं एखाद्या मोठ्या अपघाताची भीती आहे. शिवाय गेल्या काही दिवसात अंधाराचा फायदा घेत याच परिसरात चेन स्नॅचिंगचे प्रकार देखील वाढलेत. गंभीर बाब म्हणजे नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी या हायमास्टची अद्यापही दुरुस्ती केलेली नाही. तसंच नवीन हायमास्ट देखील लावलेला नाही. निविदा प्रक्रिया, ठराव अशा लालफितीच्या कारभारात इथला हायमास्ट दिवा अडकून पडलाय. त्यामुळे लोकांना अंधारातूनच प्रवास करावा लागतोय. आता हा हायमास्ट दिवा लावण्यासाठी पालिका अधिकारी एखाद्या मोठ्या अपघाताची वाट पाहतायत का, असा सवाल माजी नगरसेवक आणि भाजपचे जिल्हा सचिव संभाजी शिंदे यांनी केलाय.
कात्रप येथील घोरपडे चौकातील जो हायमास्ट आहे तो मध्यवर्ती ठिकाणी चुकीच्या पद्धतीने नगरपालिकेने बसवलेला होता. आमची बऱ्याच दिवसापासून मागणी होती की त्याचं शिफ्टिंग त्या ठिकाणी करा, पण नगरपालिका शिफ्टिंग करत नव्हती. शेवटी त्या ठिकाणी एक मोठा अपघात झाला. नशीब तो अपघात पहाटेच्या वेळेला झाला, अन्यथा त्या ठिकाणी जीवितहानी झाली असती. आणि आज एक महिना झाल्यानंतर सुद्धा नगरपालिकेने अद्यापपर्यंत त्या चौकामध्ये आवश्यक असणारा हायमास्ट अद्यापपर्यंत बाजूला बसवलेला नसल्यामुळे गेल्या 15 दिवसापासून त्या ठिकाणी कमीत कमी 4 ते 5 स्नॅचिंगच्या केस झालेल्या आहेत. पोलिसांकडे त्याचं CC footage उपलब्ध आहे आणि त्या ठिकाणी त्या चौकामध्ये अंधार असल्यामुळे त्या ठिकाणी हे CC फुटेजमध्ये काही रिप्लाय येत नाही, दिसत नाही आणि हा फार मोठा नागरिकांवर अन्याय आहे. नागरिकांच्या सुरक्षेच्या अनुषंगानं नगरपालिकेने त्या ठिकाणी तातडीने हायमास्ट बसवावा अशी आमची मागणी गेल्या एक महिन्यापासून आहे, पण नगरपालिका आमच्या मागणीला केराची टोपली दाखवत आहे. आम्ही आता त्या ठिकाणी नगरपालिकेने तातडीने हायमास्ट बसवावा आणि नागरिकांच्या आणि विशेष करून महिलांच्या सुरक्षेसाठी आवश्यक असणाऱ्या उपाययोजना कराव्यात अशी आमची त्या ठिकाणी त्यांच्याकडे मागणी आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebookवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.